नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बोलिए वीर बजरंग बली की देखिए गुरुजी, मैं हिंदू मुस्लिम एकता के प्रतीक हूँ.
जय.
पागल बाबा लाठी पहलवान. हम हाथों में गीता ही नहीं, सीने में कुरान रखते हैं. आपस में बनाए मेल को धर्म ईमान रखते हैं. काशी भी होगा और काबा भी होगा, पर सबसे पहले हम हिंदुस्तान रखते हैं.
वा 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 वा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
बाबा पहलवान, कुश्ती आर पार होनी चाहिए. कुश्ती के नियम सुनो. पीठ के ऊपर बैठने पर भी कुश्ती आर पार होनी चाहिए.
वा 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 वा, कसं दिसतंय बघा की हो, टकोऱ्याचं विमानतळ केलेला जणू काय WW मधल्यासारखं आलंय की काय.
लावायसाठी ब्रह्मानंद शेठ पडळकर साहेब.
आटपाडीच्या राजकारणातील मानबिंदू, दमदार नेतृत्व ब्रह्मानंद पडळकर सेठ, आपल्याला विनंती, आपण आकड्यावरती या. पंकज भया दबडे आणि त्यांचे सगळे सहकारी, व्यासपीठावरील मान्यवर. आजच्या ऐतिहासिक मैदानातील 2 लाख रुपये इनामाची कुस्ती जोडली जाते. शबास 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 शबास. हो, सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण बाहुबली सभापती, आटपाडी तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी झटत असणार लोकनेतृत्व आदरणीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब, आयोजक दाजीभाऊ पवार, सन्माननीय पंकज भैया दबडे आणि सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 2 नंबर कुस्तीची सलामी झडते. पागल बाबा हात ऊपर कीजिए विरुद्ध अब्दुल खान पश्चिम बंगाल. एक जागतिक कीर्तीची कुस्ती लागते. अयोध्यामधला हा पागल बाबा लाठी पैलवान आणि विरुद्ध पश्चिम बंगाल मधला अब्दुल खान. कुस्तीमध्ये जात, धर्म, गट, पंथ, भेद, वर्णभेद काही नसतं. उच्च नीचे काही नेने भगवंत तुझे भावभक्ती देखून या.
अस्सल पहलवान असलम गाजीवरती मुस्लिम समाजाचा पहलवान अखंड महाराष्ट्राने प्रेम केला. सिकंदर शेख मुस्लिम समाजाचा पहलवान अखंड हिंदुस्थानाने प्रेम केला. कुस्ती जात धर्म गत पंथ भेद काही नसतं. ज्या माझ्या राजाने या मातीमध्ये दीनदलित गोरगरिबासाठी आयुष्य खर्ची घातलं, जगाला हेवा वाटावा असं स्वराज्य निर्माण केलं, त्या माझ्या राजाची स्मृती आठवण जिवंत ठेवावी म्हणून अखंड हिंदुस्थानचा रथदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत आजचा हा देखना सोहळा एक महासंग्राम, जागतिक कीर्तीचं कुस्ती मैदान, अगस्त्यनगर ऐनवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली आणि धोबी शहाजी नाना पवार पारगावकर भोसले आम्ही शाळेचे वस्ताद कोच त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. काय धोबी लावली, टाळ्या तर करा की त्या अब्दुल खान साठी. दुहेरी पटा लागलेला आहे पागल बाबा. ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे, ही कुस्ती मनोरंजनासाठी आहे. आणि कुस्ती गरे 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 फिरायला लागलेली आहे. अब्दुल खान शिवछत्रपतींच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम मावळे होते. शिवप्रभूचा एक अंगरक्षकच मुस्लिम समाजाचा होता. कायजे हैदर वकील होते, ज्याने शिवछत्रपतींचं पहिलं चित्र रेखाटलं तोही मुस्लिम समाजाचाच. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यासाठी ज्या वाघनखा तयार करून दिला तोही मुस्लिम समाजाचाच. नूर मोहम्मद अता आणि अब्दुलना तिकडं पकड मजबूत केलेला आहे. एक लंगी भरले नागपट्टी लावण्याचा प्रयत्न पश्चिम बंगालचा पलवान. गलत कुस्ती मत कीजिए पहलवान, कुस्ती हा खेल है, खिलाड़ी वृत्ति से खेलिए, गलत कुस्ती मत कीजिए. आ दाजीभाऊ कुठनं हिरून आणले ती रत्न काही कळेना तुम्ही आता भारतात शोधून. भारत विरुद्ध पश्चिम आणि हिंदी बोलायला इकडे येत असतं, चांगले इंग्लिश येतं इकडे येतोय. मी कुठेतरी शिक्षक झाला असतो. चलिए कुस्ती कीजिए पहलवान, कुछ करे दिखा, कुछ बन के दिखा. आणि आतली लावण्याचा प्रयत्न पागल बाबाचा. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. अरे मंजिल उन्हीं को मिलती है जिसके सपने में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले बुलंद होना चाहिए. आप इतनी दूर से आए हो, 1200 किलोमीटर से इतना दूर से आए हो, कुछ करके दिखा, जलवा दिखाए पहलवान.
समोरून खेमीची पकड घेतलेली आहे. समोरून खेमीची पकड म्हणतात त्याला. ओ आता ते गडी हुकमी डाव काढायला लागले, एकमेकाला कानाखाली मारत्याला, आता एकमेकाच्या खांद्यावर बसत्याला. आता ते हलगीवाला म्हणायला लागले, बाज झाला तर दुसऱ्याचं वाजवून द्या, मी पण असंच करतो. पण गड्या लय अवघड दुहेरी पाट. अब्दुल बच गयो.
एक नंबरच्या कुस्ती तयार राहायचा.
विक्रम कुमार हरियाणा चलिए मैदान पे आ जाइए. ईरानी पहलवान चलिए मैदान पे आ जाइए, चलिए मैदान पे आ जाइए. विक्रम कुमार हरियाणा, भारत विरुद्ध इराणी पहलवान अशी कुस्ती होणार आहे. पाणी मारणारे जपून, ही कधी उलटी उडी मारतील आणि तुमच्या खांद्यावर येतील काही सांगता येत नाही. कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. आता ही जांबुवंत कुस्ती चालू आहे, हनुमंत कुस्ती. हो हम भी कुछ कम नाही म्हणतोय पागल बाबा लाठी पैलवानी धोबी. ओ आता त्यानं हुकमी डाव काढलेला आहे. आता खरी हिरोची एंट्री झालेली आहे. बस. राधा पाटीलचा ठुमका दाखवला का काय पागल बाबाने?
बम बम बोले गाणं लावू बाबा, बम बम चल रहा है काशी,
आणि आता महादेवाचं गीत लावलं जातंय, बम बम भोलेनाथ.
बम बम बोले चल रहा है काशी,
ही कुस्ती फक्त करमणुकीसाठी आहे.
ए बम बम बोले चल रहा है काशी गाणं लावा मास्टर.
बोट देऊ नका, बोट मोडू नका. लोकप्रिय सरपंच खानापूर तालुक्याचे लाडकं नेतृत्व दाजीभाऊ पवार आयोजित आजचं हे ऐतिहासिक भव्य दिव्य कुस्ती मैदान. ते अब्दुल पिन काय कच्च नाही बर का.
बाबा का दरबार झारखंड में भी है और यूपी में भी. कन्हैया जहां जन्म लिए, श्री राम जहां जन्म लिए और बाबा भोले एक अवतार लिए. बोल बाबा भोलेनाथ की. मायनपुरना भैरव बाबा. खड़े हो जाइए मां के दरबार में, जिनके पास पांव है पूरे खड़े हो जाइए. और क्या बोलेंगे? मायनपुरना भैरव बाबा.
ओ बल्ले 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 बल्ले. ओ धोबी धोबी. आणि पुन्हा हप्ती हप्तीला लागलेला पागल बाबा एक नंबरचे पलवान. चला विक्रम कुमार हरियाणा भारत. ईरानी पहलवान चलिए मैदान पे आ जाइए.
उठाइए दोनों हाथ और डमरू बजाते हुए बाबा के
आ गया ईरानी पहलवान विक्रम कुमार हरियाणा चलिए मैदान पे आ जाइए.
बाबा भोले को मनाइए. एक डमरू
आणि आत्मा अंगावरती जाण्याचा प्रयत्न पागल बाबाचा. हो वास आहे. धोबी रे धोबी, जबरदस्त प्राण चालतो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पागल बाबा विजय झालेला आहे. युट्यूब वरती जगप्रसिद्ध असणाऱ्या पहलवान पागल बाबा अयोध्या लाठी पहलवान संपलेल्या कुस्तीमध्ये प्राण चालतावरती विजय झालेला आहे.